नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचं Aeon IAS online platform स्वागत करतोय. आपण दोन हजार एकवीसचा जो राज्यसेवेचा पेपर होता त्यातील सर्व science चे प्रश्न डिस्कस करतोय. याचा पार्ट वन ऑलरेडी डिस्कस झालेला आहे. म्हणजे टोटल वीस जे प्रश्न विचारले जातात राज्यसेवेमध्ये त्यापैकी टोटल दहा प्रश्न, एकूण दहा प्रश्न हे आपण ऑलरेडी पार्ट वनमध्ये कव्हर केलेले आहेत. आता जे आहे काय तर जे उरलेले दहा प्रश्न आहेत ते आपण या भागामध्ये कव्हर करतोय. तर बघा सुरू करूया. पार्ट टू आहे हा. यामधले हे जे दहा प्रश्न आहेत सुरुवातीचे ते सर्व आपण कव्हर केलेले आहेत, म्हणजे एकावन्न पासून साठ पर्यंत. आता आहे काय तर हा साठवा प्रश्न आहे. आता घेऊ आपण एकावन्नवा प्रश्न. बघा नेक्स्ट कोणता प्रश्न होता तर पोलिओशी रिलेटेड होता. डिसीज म्हटलं की दरवर्षी प्रश्न एक तरी प्रश्न असतो आयोगाचा, है ना. तर असाच प्रश्न विचारला होता पोलिओशी रिलेटेड. नेहमी न्यूजमध्ये असतं, त्याची जे अवेअरनेस म्हणू आपण, जो कॅम्पेनिंग आहे ते पण काय तर सुरू असतं. त्यामुळे पोलिओवर प्रश्न हा मला वाटतं दोन वेळा आतापर्यंत दोन की तीन वेळा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. बघा हा प्रश्न काय आहे. पोलिओ हा विषाणूजन्य आजार आहे. लक्षात ठेवा, विषाणूजन्य म्हणजे व्हायरसमुळे होणारा आजार आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा. मी तुम्हाला एक हा इथं दिलंच आहे नोट्समध्ये. आजार आहे. डब्ल्यू एच ओने हे पोलिओ आजारासाठी सदस्य राष्ट्रांना खूप सुविधा दिलेल्या आहेत. इथं काही सेंटेन्स दिलेत आणि विचारले आपल्याला की बरोबर कोणतं आहे. आता हा प्रश्न आयोगाने लक्षात घ्या <coughs> की कॅन्सल केलेला आहे. बघू का कॅन्सल कॅन्सल केलेला आहे तो. त्यासोबतच त्याची अजून काही पोलिओची रिलेटेड एक्स्ट्रा जी माहिती आहे ती पण आपण इथं कव्हर करू. लक्षात घ्या, याच्याबद्दलची एवढी डिटेल माहिती आपल्या शाळेच्या पुस्तकात कुठेही मिळत नाही. ठीक आहे, हे सगळी माहिती मी आता बाहेरून किंवा इकडून तिकडून या त्या नोट्समधून काहीतरी कलेक्ट केलेले आहेत. विषाणूजन्य आजार हा डीएनए विषाणूमुळे होतो, तर पोलिओ हा कशामुळे होतो तर एंटेरो व्हायरस आहे आणि तो आर एन ए व्हायरस आहे, यामुळे लक्षात ठेवा. ठीक आहे, कारण व्हायरसचे दोन प्रकार येतात असतात. याचा सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या जे Aeon IAS जो यूट्यूब चॅनल आहे त्यावर काय तर तो अपलोड केलेला आहे की व्हायरस असेल्युलर ऑर्गॅनिझम म्हणून चेक करा. Acellular organism Aeon I search करायचं म्हणजे तुम्हाला व्हिडिओ मिळेल, व्हायरस त्याचे प्रकार आणि व्हायरस सारखेच अजून बाकीचे कोणते असेल्युलर ऑर्गॅनिझम्स आहे असं सगळं डिटेल डिस्कस केले. कारण आतापर्यंत आयोगाने व्हायरस आणि व्हायरॉइड्स या दोन गोष्टीवर प्रश्न विचारले. अजूनही या व्यतिरिक्त प्रियॉन्स आणि व्हायरुसॉइड्स असे दोन असेल्युलर ऑर्गॅनिझम्स बाकी आहेत, त्याच्यावर प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न हा सेंटेन्स काय तर हा चुकीचा आहे. डीएनए नाही तर तो काय तर आर एन ए व्हायरस आहे. पोलिओ मायलेटिसला सर्वसाधारणपणे पोलिओ म्हणतात, हा बरोबर आहे. पोलिओ मायलेटिस म्हणतात पोलिओला, तर हा काय तर बरोबर आहे. पल्स पोलिओ लसीकरण कार्यक्रम भारतामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू झाला. पल्स पोलिओ कार्यक्रम आपल्याला माहिती आहे, दो बूंद जिंदगी के आपण नेहमीच ऐकतो, तर तो एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू झाला, हा पण बरोबर आहे. याच्याबद्दलची एक्स्ट्रा माहिती तुम्हाला काय तर कॅल्क्युलेट कलेक्ट करायची आहे. आता पोलिओचे भारतातून निर्मूलन झालेले आहे, लक्षात ठेवा की भारतामधून आता काय तर पोलिओ आहे हा इरॅडिकेट झालेला आहे, निर्मूलन झालेला आहे. याच्या मागे कारण काय, कारण जो वॅक्सिनेशन ड्राईव्ह आहे दो बूंद जिंदगी के हा एवढा आता जास्त फेमस झाला होता की आता सगळेजण काय करतात तर आपल्या मुलांना पोलिओचा डे डोस देतात. रिझन काय, कारण ह्या फक्त अवेअरनेसमुळे, है ना. तर याच्यामध्ये अजून एक लक्षात ठेवा की अजून एक प्रश्न आयोगाने असाच विचारला होता की भारतामध्ये कोणती वॅक्सिन ही ओरली दिली जाते. तर आपल्याला माहिती आहे की जे पोलिओची वॅक्सिन आहे ते तोंडाद्वारे म्हणजे ओरली दिली जाते आणि त्या वॅक्सिनचं नाव काय तर साबिन वॅक्सिन. पण या व्यतिरिक्त अजून एक वॅक्सिन आहे पोलिओची, ती म्हणजेच काय तर साल्क वॅक्सिन आहे, जी इंजेक्शन थ्रू दिली जाते, ती ओरली दिली जात नाही. ठीक आहे, पण भारतामध्ये कोणती दिली जाते तर जी ओरली दिली जाते ती आहे कोणती तर ती सॅबिन वॅक्सिन आहे. ठीक आहे, अजून कोणकोणते पॉईंट्स इथे दिले आहेत तर बघा की हा आर एन ए व्हायरस आहे, त्याचं नाव आहे एंटे एंटेरो व्हायरस. दूषित अन्न अन्न आणि पाण्यामुळे काय तर तो आपल्या बॉडीमध्ये जातो आणि अफेक्ट करतो कशाला तर मध्यवर्ती चेतासंस्था म्हणजे ब्रेन, स्पायनल कॉर्ड याला काय तर अफेक्ट अफेक्ट करतो. लक्षणे काय, ताप येतं, घा घसा लाल होतं, हातपाय लुळे पडतात आणि अशक्तपणा येतो. बऱ्यापैकी आपल्याला हे दोन तीन काय तर सिम्पटम्स आहेत ते तर माहीत आहेतच. तर अशी काही अजून थोडीफार माहिती कलेक्ट करायची आणि सगळं माहिती असं लक्षात ठेवायचं आहे. बरं बघा आता मग ज्याच्यापैकी आपल्याला बरोबर कोणते ते विचारले, आन्सर येणार काय तर बी आणि D, sorry B C D हे तीन काय तर बरोबर आहेत. आपल्याला पर्याय इथे दिलेलंच नाही आहे बी सी डी आणि म्हणून कदाचित आयोगाने हा प्रश्न काय तर कॅन्सल केलेला असेल. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण. मानवाच्या पोटामध्ये कोणते जठररस स्रावतात? मानवाच्या पोटामध्ये कोणते जठररस स्रावतात? सातव्या वर्गातच आपल्याला नोट्स मिळतात, डायरेक्ट एक टेबलच दिलेला आहे, तो पाठ करायचा आहे, फार इम्पॉर्टंट आहे. कोणते जठररस स्रावतात? ॲक्च्युली याच्यामध्ये आपले पूर्ण जे एलिमेंटरी कॅनल आहे म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टम आहे, माउथ टू ॲनस, याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे एन्झाईम्स आहे हे सिक्रेट होतात, ज्याद्वारे आपल्याला पचनामध्ये काय तर ते मदत होत असते. तर असंच विचारले कुठं कुठं होतं तर बघा तोंडामध्ये होतं, त्यानंतर जठर आहे म्हणजे पोटामध्ये होतं, लहान आतड्यांमध्ये सुद्धा काय तर काही जे एन्झाईम्स आहे ते सिक्रेट होत असतात. आपल्याला इथे विचारले काय तर जठ जठरामध्ये म्हणजेच काय तर काय सिक्रेट होतात, जा जाठर रस सिक्रेट होतं, कोणाद्वारे सिक्रेट केलं जातं तर जठर भित्तिका आहे जे ॲबडोमेन वॉल आहे ना त्याच्याद्वारे काय तर ते सिक्रेट केले जातात. काय सिक्रेट करतात तर जाठर रस. या जाठर रसामध्ये काय असतात तर तीन भाग असतात, हायड्रोक्लोरिक आम्ल, पेप्सिन आणि म्युकस. हे तीन भाग प्रत्येक गोष्टीला वेगवेगळ्या गोष्टीला वेगवेगळं काम आहे ते करत असतात. म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड काय करतं तर अन्न ॲसिडिक बनवतं म्हणजे आम्लयुक्त त्या बनवतं, पेप्सिन प्रोटीनचं विघटन करतं आणि म्युकस काय करतं या एच सी एल पासून जे जठराच्या भिंती आहेत त्याचं काय तर ते प्रोटेक्शन करत असतं. असं प्रत्येकाचं काय तर वेगवेगळं कार्य आहे. बरं, या व्यतिरिक्त बाकीचे पण फार इम्पॉर्टंट आहेत हे एन्झाईम्स डायजेस्टिव्ह सिस्टममधले. हा डायरेक्ट चार्ट शाळेच्या पुस्तकातच दिलेला आहे. अजून बऱ्याचदा हां याच्यावर सुद्धा काय तर आयोगाने प्रश्न याआधी सुद्धा विचारलेला आहे, त्यामुळे हे इम्पॉर्टंट आहे. आपल्याला प्रश्न विचारले की जठररस स्रावते, कोणते जठररस स्रावते तर त्यामध्ये एच सी एल, पेप्सिन आणि म्युकस. त्यामुळे इथं ऑप्शनमध्ये तिसऱ्या याच्यामध्ये दिले की एच सी एल आणि काय तर पेप्सिन आहे, ट्रिप्सिन आहे, ट्रिप्सिन आहे, ठीक आहे ना. हे ट्रिप्सिन तर येतं कुठं तर ते स्वादुपिंडामध्ये आणि ते पण लहान आतड्यामध्ये काय तर ते सिक्रेट केलं जातं आणि अमायले पेप्सिन किंवा पेप्सिन तर नाही आहे. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय आहे. सस्तन प्राण्यांच्या हृदयामध्ये होणारा रक्ताभिसरणचा क्रम आपल्याला सांगायचा आहे. आता सस सस्तन प्राण्यामध्ये म्हणजे जसं आपण ह्युमन आहोत तर अशामध्ये रक्ताभिसरणचा जो क्रम आहे, कारण आपल्याला माहीत असेल, तुम्हाला माहीत असेल की आपले जो हार्ट आहे त्याच्यामध्ये काय तर चार कप्पे असतात. हे असे ॲक्च्युली आपण असं रफ जर डायग्राम काढलं तर आपल्याला असे चार कप्पे पाहायला मिळतात. मग आता हे चार कप्प्याचं पूर्ण इन्फॉर्मेशन, बाहेरून आपला हार्ट कसा आहे, आतमधून कसा आहे, याने इंटरनल स्ट्रक्चर किंवा एक्सटर्नल स्ट्रक्चर हा सगळं आपल्याला बारा वर्गामध्ये आठव्या चॅप्टरमध्ये पाहायला मिळतो. याच्यामध्ये चार कप्पे असतात. जसा वरचा जो कप्पा असतो ज्याला ॲट्रियम किंवा ज्याला ऑरिकल म्हटलं जातं आणि खालचे जे असतात त्याला काय तर वेंट्रिकल म्हटलं जातं. आता राईट साईडचा जर मी असा जर उभा आहे तर माझ्या राईट साईडचा म्हणजे हा झाला, हा राईट साईडचा झाला, त्यामुळे याला म्हणतो मी काय तर राईट ऑरिक सॉरी राईट ॲट्रियम किंवा राईट ऑरिकल म्हणू, याला लेफ्ट ॲट्रियम किंवा राईट लेफ्ट ऑरिकल म्हणू. तसंच इथं राईट वेंट्रिकल आणि हा काय तर लेफ्ट वेंट्रिकल. आणि इथं जर तुम्ही नीट पूर्ण जर वाचलं तुमच्या लक्षात येते की तो जो सिक्वेन्स आहे तो कसा आहे. तर तो सगळ्यात आधी सगळ्यात आधी काय होतं तर रक्त या भागामध्ये येतो, इथून रक्त या भागामध्ये जातो, इथून लंग्सकडे जातो, लंग्सकडून या भागामध्ये येतो आणि या भागातून काहीतरी या भागामध्ये येतो आणि इथून मग काय तर सगळीकडे रक्त आहे तो पाठवला जातो. त्यामुळे आपल्याला सरळ म्हणता येईल की इथं काय तर राईट ऑरिकल हा पहिला कप्पा येणार आहे. राईट ऑरिकल बघा इथं कुठे दिसतोय, राईट ऑरिकल हा पहिला आहे, है ना. त्यानंतर मग दुसरा कोणता आहे तर राईट वेंट्रिकल आहे, राईट वेंट्रिकल हा दुसरा येणार आहे. त्यानंतर तिसरा कोणता येणार तर तो लेफ्ट ऑरिकल हा तिसरा येईल आणि त्यानंतर हा काय तर हा चौथा येणार आहे. त्यामुळे बी डी ए सी हा काहीतरी योग्य असणार आहे. बी डी ए सी तिसरा पर्याय आहे तो काहीतरी योग्य आहे. ठीक आहे, पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला या वर्गामध्ये बारा वर्गामध्ये आठव्या चॅप्टरमध्ये पूर्ण डिटेल माहिती हार्टबद्दलची मिळेल, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन सिस्टमची पूर्ण डिटेल माहिती मिळणार आहे. हा आपल्याला दहाव्या वर्गापर्यंत पण दिलेला आहे मराठीमध्ये, पण ते तेवढं डिटेल नाही आहे जेवढं आपल्याला बाराव्या वर्गामध्ये आहे. नेक्स्ट, जर तुम्ही मागचा पार्ट पार्ट वन जर बघितला असेल दोन हजार एकवीसचाच तर तुमच्या लक्षात आलं असेल की जो शेवटचा प्रश्न होता त्यामध्ये सुद्धा रेस्पिरेशन एक प्रश्न विचारला होता. परत एक प्रश्न विचारलाय आणि तुम्हाला त्यावेळेस पण सांगितलं होतं मी की त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय की रेस्पिरेशनमध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचं तर हे पूर्ण जी प्रोसेस आहे डिटेल रेस्पिरेशनबद्दल बेसिक रेस्पिरेशन तो पूर्ण डिटेल अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये ग्लायकोलिसिस म्हणजे नेमकं कसं होतं, क्रेब्स सायकल काय आहे, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर कसं होतं, काय होतं, कोणते प्रोडक्ट्स तयार होत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी पाठ करायच्या आहेत. कोणत्या वर्गामध्ये मिळतं तर अकरा वर्गातील चॅप्टर तिसरा आहे बायोलॉजी पुस्तक, त्याच्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं, है ना. आणि मगाशी सांगितलं की ग्लुकोज ग्लुकोजचा कन्व्हर्जन कोणतंही रेस्पिरेशन असेल, कोणतंही रेस्पिरेशन एरोबिक ॲनएरोबिक कोणतेही रेस्पिरेशन असेल तर त्याचं सगळ्यात आधी कन्व्हर्जन कशामध्ये होतं तर ग्लुकोजचा कन्व्हर्जन पायरुवेट किंवा पायरुविक ॲसिडमध्ये होतं, ज्याला ज्या प्रोसेसला आपण ग्लायकोलिसिस म्हटलं जातं, ज्या प्रोसेसला आपण म्हणतो काय तर ग्लायकोलिसिस म्हणत असतो. मग आता हे काही डायरेक्ट प्रोसेस नाही आहे, म्हणजे ह्या ग्लुकोजचा कन्व्हर्जन डायरेक्ट पायरुवेटमध्ये होत आहे असं नाही आहे. याच्यामध्ये सुद्धा बरेचसे प्रोडक्ट्स आहेत, याच्यामध्ये सुद्धा लक्षात ठेवा बरेचसे प्रोडक्ट्स आहेत. मग ती प्रोसेस कोणती आहे तर हे एवढे सारे प्रोडक्ट्स आहेत. या ग्लुकोजचा कन्व्हर्जन सगळ्यात शेवटी कोणामध्ये होणार तर या पायरुवेटमध्ये होणार आहे, पायरुवेटमध्ये होणार आहे. हे पायरुविक ऍसिडमध्ये काय तर ते होणार आहे. मग आता त्याच्यामध्ये एवढे सारे प्रोसेस आहेत आणि हे पण आपल्याला काय तर सगळे पाठ करायचे आहेत, कारण आयोगाने प्रश्न आणि त्याचाच विचारले. बघा यामध्ये काय विचारले, कोणती पायरी श्वासोच्छवास प्रक्रियेतील नाही म्हटले. आता ग्लुकोजचा ग्लुकोज सिक्स फॉस्फेटमध्ये होतो का, बघा चेक करा, इथं सहज मिळेल आपल्याला. ग्लुकोजचा ग्लुकोज सिक्स फॉस्फेटमध्ये म्हणजे हाच इथं दिलेला आहे, है ना, हा दिलेला आहे, त्यामुळे काय तर पहिला तर बरोबर आहे. त्यानंतर फ्रक्टोज वन सिक्स डायफॉस्फेटचा फ्रक्टोज सिक्स फॉस्फेटमध्ये बघा fructose one one six diphosphate, fructose one six हा फ्रक्टोज वन सिक्स डायफॉस्फेट याच्या कन्व्हर्जन फ्रक्टोज सिक्स फॉस्फेटमध्ये म्हणजे हा याच्यामध्ये होतोय का, यामध्ये होत नाहीये, याचा कन्व्हर्जन यामध्ये होत नाहीये, हा याचा कन्व्हर्जन इथं होत आहे, म्हणजे इथं ॲरो उलट दिलेला आहे, याचा कन्व्हर्जन याच्यामध्ये होतोय, याचा कन्व्हर्जन याच्यामध्ये होत नाही, त्यामुळे चुकीचं कोणतं आहे तर हा सेकंड आहे तो चुकीचा आहे. ठीक आहे, त्यामुळे काय तर ही पूर्ण प्रोसेस आहे ती माहीत असायला पाहिजे. त्याचे ॲरोज आहे, काही ठिकाणी डबल साइडेड ॲरो आहे म्हणजेच काहीतरी रिव्हर्सिबल प्रोसेस आहे, याचा कन्व्हर्जन यामध्ये, याचा कन्व्हर्जन यामध्ये होणार आहे ज्या ठिकाणी डबल साइडेड ॲरो. त्याचसोबत ॲरोच्या बाजूला काही ठिकाणी काय लिहिले तर बघा इथं जसे हे आहेत काय तर एन्झाईम, ते सुद्धा एन्झाईम सुद्धा काय तर तुम्हाला पाठ करायचे आहेत. या प्रश्नाचा आन्सर लक्षात ठेवा, येणार काय तर तो सेकंड येणार आहे. हा तुम्ही जर फक्त जर आतापर्यंत कोणी जर पीवायक्यू सॉल्व्ह करून फक्त या प्रश्नाचा आन्सर रट्टाच केला असेल तर असं नाहीये की नेहमी हाच प्रश्न विचारेल, बाकी दुसरे कोणतेही पण विचारले जाऊ शकतात. बरं, अजून एक तुम्हाला इथंच सांगतोय की तुम्ही असंच पीवायक्यू चालत राहा तर तुम्हाला जे क्रेब सायकल आहे, क्रेब सायकलवर सुद्धा असाच एक प्रश्न विचारलेला आहे, सिमिलर प्रश्न आहे, त्याच्यामध्ये सुद्धा क्रेब सायकलमध्ये सुद्धा बरेच पदार्थ असेच तयार होतात जसे ग्लायकोलिसिसमध्ये होतात. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय तर बघा की कॅल्शियम ऑक्साईड सी ए ओ ची स्टेबल ऑक्टेट मिळवण्यासाठी, आता यासाठी तुम्हाला जो क्लास अकरातील चॅप्टर फाईव्ह आहे त्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे की केमिकल बॉन्डिंग कसं होतं. केमिकल बॉन्डिंग जर होत असेल त्यामध्ये जनरली दोन प्रकारचे बॉन्ड असतात, एक आयोनिक आणि दुसरं काय असतं तर कोव्हॅलंट बॉन्ड असतं, कोव्हॅलंट बॉन्ड असतं, आयोनिक आणि काय तर कोव्हॅलंट. आता आयोनिक म्हणजेच काय की ज्या वेळेस इलेक्ट्रॉन आहे ते दिले जातात किंवा घेतले जातात दुसऱ्याकडून, त्यावेळेस जो बॉन्ड तयार होतो तो असतो आयोनिक. पण ज्यावेळेस इलेक्ट्रॉन आहे ते शेअर केले जातात, आहे काय तर कोणातरी एकाचे आहेत पण ते दोघंही जण मिळून काहीतरी शेअर करतायत, अशाला कोव्हॅलंट बॉन्ड म्हणतात. आता सी ए ओ आहे तर लक्षात घ्या की हे काय करतात, हे काय करतात तर हे आयोनिक बॉन्ड तयार करतात, म्हणजे एक जण दुसऱ्याला काय तर इलेक्ट्रॉन्स ते देणार आहे. बरं, कशासाठी देणार तर त्यांना स्टेबल होणायचं आहे, आणि स्टेबल कधी होणार जर त्यांच्या शेवटच्या ऑर्बिटमध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतील तर दोन इलेक्ट्रॉन्स असतील. आता यासाठी मी तुम्हाला मागच्या पण काही व्हिडिओमध्ये सांगितलंय की तुम्हाला कमीत कमी तीस पर्यंतचा ॲटॉमिक नंबर हे पाठ असायला पाहिजे. तसं या ठिकाणी बघा की कॅल्शियम आणि ऑक्सिजनचा जर तुम्हाला पाठ नसेल ॲटॉमिक नंबर तर तुम्हाला याचा आन्सर एक्झॅक्ट मार्क करता येणार नाही.
आणि म्हणून बघा की काय आहे की कॅल्शियमचा ॲटॉमिक नंबर जर काढलं तर आपण तो किती आहे तर वीस आहे आणि त्याचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन किती येणार तर टू एट एट टू. तसंच ऑक्सिजनचं किती आहे तर आठ आहे, त्याचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन किती आहे तर टू सिक्स आहे. आता दोघांना पण स्टेबल व्हायचं आहे तर काय कसं होणार, शेवटच्या ऑर्बिटमध्ये आठ इलेक्ट्रॉन्स पाहिजेत, तर हा जो कॅल्शियम आहे हा दोन इलेक्ट्रॉन या ऑक्सिजनला देतोय, त्यामुळे याच्यामधले हे दोन इलेक्ट्रॉन तर जाईल, त्यामुळे शेवटची ऑर्बिट हे झाली ज्याच्यामध्ये आठ इलेक्ट्रॉन्स ऑलरेडी आहे. हे दोन इलेक्ट्रॉन्स इथं आल्यामुळे इथं सहा आणि दोन हे आठ होणार, त्यामुळे आता ऑक्सिजनकडे आले किती तर आठ आले, त्यामुळे हा सुद्धा काय तर स्टेबल झाला आणि हा सुद्धा काय तर आता स्टेबल झालाय. अशा पद्धतीने हे दोघेही जण काय होणार तर इलेक्ट्रॉन एकमेकांना देऊन किंवा कॅल्शियम ऑक्सिजनला दोन इलेक्ट्रॉन देऊन काय तर ते दोघेही जण स्टेबल होतात. आता होणार काय, हा इलेक्ट्रॉन याला दिल्यामुळे हा पॉझिटिव्ह झाला आणि ऑक्सिजनकडे दोन इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा आल्यामुळे काय तर तो निगेटिव्ह झाला. आता हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय तर दोन्ही पण अपोजिट चार्जेस असल्यामुळे ते सोबत राहतील, ते एकमेकांना काय तर अट्रॅक्ट करतील आणि काय तर एक बॉन्ड आहे तो तयार करतील, त्या बॉन्डलाच आपण आयोनिक बॉन्ड म्हणतो. इथं प्रश्न काय विचारले की स्टेबल ऑक्टेट कसं मिळवतील, तर कॅल्शियमने दोन इलेक्ट्रॉन काय तर ऑक्सिजनला दिले पाहिजे, कॅल्शियमच्या अणुकडून दोन इलेक्ट्रॉन ऑक्सिजनचा अणूत जातील, हा पहिलाच पर्याय काय तर तो बरोबर आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ बघा. बत्तीस ग्रॅम मिथेन रेणू वस्तुमान सोळा ग्रॅम पर मोल आणि ब्याण्णव ग्रॅम ऑक्सिजन त्याचा रेणू वस्तुमान आहे, ऑक्सिजनचा काय तर बत्तीस ग्रॅम पर मोल एकत्र जर मिसळले, हे दोन वायू जर एकमेकांशी रासायनिक अभिक्रिया करत नसतील तर मिथेन वायूचे मोल फ्रॅक्शन किती असणार ते आपल्याला काढायचे. इथं कॉन्सेप्ट आलाय तो म्हणजे काय तर मोल फ्रॅक्शन. मोल फ्रॅक्शन परत लक्षात घ्या की तो कोणत्या वर्गात पाहायला मिळेल आपल्याला, अकरा वर्गातील केमिस्ट्री पुस्तक आहे त्यामध्ये चॅप्टर टू आहे, परत तेच आहे. आता हा मोल फ्रॅक्शन वगैरे काय तर शेवटी हे कॉन्सन्ट्रेशनचा कॉन्सेप्ट आहे, है ना. कारण मोल म्हणजे काय तर मोल म्हणजे हा एखादा पदार्थ मोजण्यासाठी काय तर तो एक युनिट आहे. आता जर पदार्थ जर मोजायचा आहे तर दोन पदार्थ मिसळलेत आणि त्या पूर्ण मिक्सचरमध्ये की एखादी पदार्थाचं प्रमाण किती आहे असंच विचारले. आता ते पण काढून घेऊ बघा कसं काढतात, इथं फॉर्म्युला पण दिलेला आहे, फॉर्म्युला लक्षात नाही राहिलं तरी पण चालेल, कॉन्सेप्टकडे लक्ष द्या. बत्तीस ग्रॅम मिथेन आहे आणि मिथेनचा मॉलिक्युलर वेट दिले आपल्याला किती ते सोळा. आता सोळा ग्राम म्हणजे एक मोल आहे, सोळा ग्राम म्हणजे एक मोल आहे, बत्तीस ग्रॅम दिले म्हणजे मिथेनचे झाले किती तर दोन मोल झाले, मिथेनचे किती झाले तर दोन मोल झाले, मिथेनचे दोन मोल झाले, है ना. नेक्स्ट ब्याण्णव ग्रॅम ऑक्सिजन आहे, पण ऑक्सिजनचा मॉलिक्युलर वेट किती आहे तर तो आहे मॉलिक्युलर मास आहे तो बत्तीस ग्रॅम आहे, म्हणजे बत्तीस ग्रॅम म्हणजे एक मोल आहे. एकशे ब्याण्णव म्हणजे किती होणार तर एकशे ब्याण्णव भागाकारामध्ये बत्तीस म्हणजे किती झाले तर ते सहा, म्हणजे ऑक्सिजनचे ऑक्सिजनचे किती झाले मोल तर ते सहा मोल झाले. आता आपल्याला विचारले की दोन्ही पण दोन्ही पण एकत्र आलेत तर मग अशा वेळेस या मिथेन वायूचा मोल फ्रॅक्शन किती. आता हे दोन्ही पण एकत्र आले तर टोटल होणार आठ, मग या आठ पैकी मिथेनचं विचारलं तर आठ पैकी दोन मिथेन आहे, बस हाच फॉर्म्युला इथे दिले बघा, number of moles of A आणि खाली काय ना number of moles of solution. Solution म्हणजेच काय की ए आणि बी मिळून दोन्ही पण.
है ना. ए आणि बी बघा हाच फॉर्म्युला इथं लिहिलेला आहे की N of A divided by N A plus N B, है ना. त्यामुळे हे येणार काय तर टू बाय एट. आता हे जर आपण काढलं तर टू बाय एट इथं जर कॅल्क्युलेट केलं तर काय येणार तर दोन दोनचा भाग दिला तर वन बाय फोर आणि वन बाय फोर म्हणजे येणार काय तर पाव भाग म्हणजे zero point two five, zero point two five first option काय तर तो योग्य आहे. पहिला पर्याय लक्षात घ्यायचा तो योग्य आहे. मोल फ्रॅक्शनचा कॉन्सेप्ट लक्षात घ्या काय आहे तर आपण एखाद्या अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये मोल म्हणजे नेमकं काय ते कसे काढतात आणि मोल फ्रॅक्शन म्हणजे नेमकं काय ते सगळं आपण एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करू. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय, खाली दिलेल्या विधानापैकी कोणती विधाने बरोबर आहेत. आपल्याला इथं हा प्रश्न कार्बन या टॉपिकशी रिलेटेड विचारले, कार्बनशी रिलेटेड विचारले. अकरा वर्गातील नववा चॅप्टर आहे. कार्बन आणि कार्बनचे ॲलोट्रॉप्स म्हणजेच काय की असतं काय तर पूर्ण कार्बनपासूनच तयार झालेलं असतं, फक्त स्ट्रक्चर त्यांच्यामध्ये वेगळं असतो, बॉन्डिंग वेगळे झाले असतात, त्यामुळे काय तर त्यांच्या प्रॉपर्टीज, फिजिकल प्रॉपर्टीज आहेत ते काय तर ते बरेचसे चेंज होतात. आणि असेच कार्बनचे दोन ॲलोट्रॉप्स फार महत्त्वाचे आहेत, ते म्हणजेच काय तर एक आहे डायमंड आणि दुसरा आहे, हे सगळं माहिती पुढची वर जी माहिती दिलेली आहे ही डायमंडची माहिती आहे आणि खालची जी माहिती आहे ती आहे ग्राफाईटची. ऑब्व्हियस आहे की पूर्ण माहिती जर घेऊन येऊ शकत नाही मी, पण थोडीफार आले आणलेलं आहे जेव्हा तुम्हाला आयडिया येईल की तुम्हाला या चॅप्टरमध्ये काहीतरी हे पाहायला मिळेल. तर कार्बनचे ॲलोट्रॉप्स आहेत ते सर्व तुम्हाला अभ्यास करायचे, फक्त ड्रायमा डायमंड आणि ग्रॅफाईटच करायचं असं नाही, मग ग्रॅफिन पण आहे आणि फुलेरिन पण आहे, ते सुद्धा काहीतरी अभ्यास करायचे आहेतच. बघा प्रश्न काय काय दिले की हिरा विद्युत दुर्वाहक आहे, म्हणजे diamond is a non conductor of electricity, ते ऑलरेडी दिले की diamond is a bad conductor of electricity, exactly हा सेंटेन्स काय तर बरोबर असतात. Graphite has two dimensional sheet like structure, ग्रॅफाईटला काय तर द्विमितीय पत्रकासारखी संरचना आहे. बघा graphite is compose of layer of two dimensional sheet of carbon, sheet असतात टू डायमेन्शनल काय तर एकमेकावर काय तर शीट असतात, त्यामुळे हा सुद्धा स्ट्रक्चर बरोबर आहे. नेक्स्ट ग्रॅफाईट कंडक्ट्स इलेक्ट्रिसिटी, आता यामध्ये दिलं असेल कुठेतरी आपल्याला वाचावं लागेल की ग्रॅफाईट काय करतो तर इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतो, एकतर यामध्ये दिलं असेल किंवा याच्यानंतरच्या भागामध्ये दिलं असतं, पण ग्रॅफाईट लक्षात ठेवायचं की ते इलेक्ट्रिसिटी आहे ते कंडक्ट करत असतात, इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करत कदाचित यामध्ये ते आलेलं नसेल पण याच्यानंतरचे जे भाग आहे त्याच्यामध्ये काय तर तो भाग पाहायला आपल्याला मिळेल. Diamond is use for rock drilling, diamond बघा की हे कशासाठी यूज करतात तर इथं दिले की हे फॉर कटिंग ग्लास आणि काय तर ड्रिलिंग टूल्स, म्हणजे ज्या ठिकाणी ते एखाद्या the, the, दगडाला भोग पाळायचे किंवा कोणत्याही अशा हार्ड सबस्टन्सला जर भोग पाळायचे तर अशा वेळेस काय तर डायमंडचा यूज केला जातो, त्यामुळे हा सुद्धा काय तर बरोबर आहे. आन्सर येणार काय तर ऑल ऑफ the above, वरील जे सर्व आहेत ना ते काय तर ते बरोबर आहेत, वरील सर्व बरोबर आहेत. नेक्स्ट पुढचा बघा प्रश्न काय, परत केमिस्ट्रीशी रिलेटेड आहे आणि आपल्याला परत डायरेक्ट याचा आन्सर पुस्तकामध्ये मिळते. बघा आता केमिस्ट्रीमध्ये असे बरेच प्रश्न विचारले जात आहेत ज्यामध्ये तुम्हाला ॲटॉमिक नंबर आहे त्या सगळ्या गोष्टी आणि त्याचे कसे कॅल्क्युलेशन्स केले जातात हे माहीत असायला पाहिजे, कारण सगळेच्या सगळे एक्झाम्पल शाळेच्या पुस्तकात मिळत नाहीत.
की कोण कोणाची आयनन ऊर्जा सर्वात जास्त आहे, which has the maximum ionization energy. आता या ठिकाणी पुस्तकामध्ये आपल्याला आयोनायझेशन एनर्जी जागी नाव दिलंय काय तर आयोनायझेशन एन्थल्पी दिले. लक्षात ठेवा, एन्थल्पी म्हणजेच काय तर ते एनर्जीच आहे. कोणत्या वर्गात आहे? अकरा वर्गातील सातवा चॅप्टर त्यामध्ये पाहायला मिळेल. मी तो थोडक्यात सांगतोय तुम्हाला, ते नंतर वाचून काढलं तरी पण चालेल किंवा ही पूर्ण माहिती वाचून काढा की आयोनायझेशन एनर्जी नेमकं काय आहे, किंवा थोडंफार मी आयडिया तर देतोय म्हणजे तुम्हाला समजायला काय तर सोपं जाईल. होतं काय तर बघा की एखादी ॲटम आहे, ॲटमचं स्ट्रक्चर जर बघितलं तर तो काय असतो तर प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि काय तर इलेक्ट्रॉन आहे, ते काय तर ते असे रिव्हॉल्व करत असतात, रिव्हॉल्व करत असतात. आता काय करायचं आपल्याला, आयोनायझेशन एनर्जी म्हणजेच काय की यामधला एखादी इलेक्ट्रॉन आपल्याला काढायचा आहे, एखादी इलेक्ट्रॉन आपल्याला तो बाहेर काढायचा आहे, त्याच्यामुळे काय होणार तर याच्यापासून आहे ते आयन्स तयार होतील. आणि म्हणून या ठिकाणी बघा की एम जी आहे किंवा एम जी प्लस आहे, एम जी टू प्लस आहेत, असे आयन्स आहेत ते तयार झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणून जर एखादी इलेक्ट्रॉन जर काढायचा आहे तर त्यासाठी मला किती एनर्जी लागेल, त्याला म्हणतात काय तर आयोनायझेशन एनर्जी, कारण त्या एनर्जीचा यूज करून काय तर आपण त्याचे आयन्स आहेत ते तयार करणार आहोत. आता ज्यावेळेस मी एक इलेक्ट्रॉन, let's say की हा सपोज एम जीचा आहे मॉलिक्यूल, एखादी ॲटम आहे एम जीचा, तर अशा वेळेस एम जीपेक्षा एखादी इलेक्ट्रॉन जर मी बाहेर काढला तर त्याला मला जास्त एनर्जी द्यावं लागेल. त्या इलेक्ट्रॉन काढण्यासाठी काय करावं लागेल तर मला काहीतरी एनर्जी द्यावं लागेल. त्यासाठी काय म्हणू आपण की त्याची किंवा एम जी प्लसची काय झाली तर ती आयोनायझेशन एनर्जी झाली. पण त्याच्यामुळे काय होणार तर बघा की आता या प्रोटॉनपेक्षा इलेक्ट्रॉनची संख्या एकने कमी आहे, हे प्रोटॉन काय करतील या सर्व इलेक्ट्रॉनला अजून जास्त जवळ ओढतील. मग आता अशा वेळेस मला जर दुसरा अजून एखादी इलेक्ट्रॉन काढायचा आहे म्हणजे मला तयार काय करायचं आहे तर एम जी टू माया प्लस करायचं आहे, तर अशा वेळेस मला अजून जास्त एनर्जी यूज करावी लागेल. आणि म्हणून काय म्हणू की आपण याच्यापेक्षा याची आयोनायझेशन एनर्जी काय तर ती अजून जास्त आहे, याची आयोनायझेशन एनर्जी नाही आहे किंवा फार कमी आहे आपण असं म्हणू, कारण त्याच्यामध्ये काय तर आयन्स आहे ते तयार झालेलेच नाहीत. आणि म्हणून कम्पॅरेटिव्हली लक्षात ठेवा की ज्याला सक्सेसिव्ह आयोनायझेशन म्हटलं जातं की याच्यापेक्षा याची जास्त, याच्यापेक्षा याची जास्त आयोनायझेशन एनर्जी असणार आहे. आन्सर येणार काय तर थर्ड ऑप्शन आहे काय तर तो योग्य असणार आहे. तीच माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आयोनायझेशन एनर्जी किंवा आयोनायझेशन एन्थल्पी म्हणजेच नेमकं काय आहे ते. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय, रासायनिक अभिक्रियेचा वेग हा साधारणपणे रिकामी जागा असतो. आता आपल्याला या प्रश्न, हा जो सिमिलर प्रश्न आहे हा आयोगाने दोन वेळा विचारलेला आहे. बघा याचा आन्सर येतं काय, as any reaction proceed the concentration of reactants. Reactants म्हणजे काय की ज्यांची रिॲक्शन होणार आणि जे पदार्थ तयार होईल त्याला म्हणतात काय तर प्रोडक्ट्स, म्हणजे रिॲक्टंट्स आणि जे तयार होणार ते झाले प्रोडक्ट्स. तर ॲज रिॲक्शन प्रोसीड, जस जशी रिॲक्शन होतात तस तसा कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट डिक्रीजेस. जस तसं काय होणार की जे रिॲक्टंट्स आहेत त्यांचा कॉन्सन्ट्रेशन म्हणजे ते अवेलेबल किती आहेत ते काय होणार तर ते कमी होणार आहे, कारण त्यांच्यापासून काही रिॲक्टंटपासून काय होणार तर काही प्रोडक्ट्स आहेत ते तयार झालेले असतील.
आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट्स हे काय होणार, ते वाढणार आहेत, कारण नवीन आता प्रोडक्ट्स तयार झालेत आणि ते हळूहळू हळूहळू वाढत जातील. याच्यामुळे काय झालं की आता रिॲक्शन जी होणार होती रिॲक्टंटची, त्यांचे कॉन्सन्ट्रेशन कमी झाल्यामुळे ते आता तेवढे लवकर आहेत किंवा तेवढे जास्त प्रमाणात रिॲक्शन करू शकणार नाही आणि म्हणून काय होणार, हळूहळू हळू कोणती एखादी रिॲक्शन असेल ती काय होणार तर ती स्लो होणार आहे. बघा पुढे पण दिले, the rate of reaction thus can be determined by measuring the extent to which the concentration of reactant decreases in the given time interval. एखाद्या टाइम इंटरवलमध्ये रिॲक्टंट किती उरलेले आहेत त्यानुसार काय तर आपल्याला त्याचा रेट काढता येतो. ऑब्व्हियस आहे की रिॲक्टंट कमी झाले तर रेट सुद्धा काय तर कमी होणार आहे. म्हणजे या प्रश्नाचा आन्सर येणार काय की सा-, रासायनिक अभिक्रियेचा वेग हा साधारणपणे काय होतो, सुरुवातीला तर जास्त असणार कारण कॉन्सन्ट्रेशन रिॲक्टंटचे काय तर ते जास्त आहे, पण वेळेसह काय तर तो हळूहळू हळू आहे तर तो कमी होत जाणार आहे. Are greater at the beginning, सुरुवातीला जास्त असणार and reaction and decreases with the time. Answer येणार काय तर तिसरा जो पर्याय आहे ना तो काय तर तो योग्य असणार आहे. नेक्स्ट, या पेपरमधला सगळ्यात शेवटचा प्रश्न काय होता तो बघू आपण. बघा परत एक केमिस्ट्रीचा प्रश्न दिलाय की रिकामी जागा हा सौम्य क्षपणक आहे जो फक्त कार्बोनिल गटाचे क्षपण, अ, अ, क्षपण इतर गट उदाहरण नायट्रो कार्बोक्सिल इस्टर दुहेरी बंध असताना करतो. आता इथं काय विचारले की माइल्डेस्ट रिड्युसिंग एजंट कोणता आहे ते विचारले, चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. इथं जर आपण नीट शाळेच्या पुस्तकावर शोधण्याचा जर प्रयत्न केला तर काय लक्षात येतंय की आपल्याला शाळेच्या पुस्तकामध्ये दोन रिड्युसिंग एजंट दिलेले आहेत. रिड्युसिंग एजंट म्हणजेच काय की जे रिडक्शन घडवून आणतात, दुसऱ्या एखाद्या पदार्थाचं रिडक्शन घडवून आणतात. आता रिडक्शन काय आहे आणि ऑक्सिडेशन काय आहे याबद्दल थोडीशी माहिती पहिल्या पार्टमध्ये बघा, सॉरी दोन हजार वीसचा जो प-, पेपर झाला होता त्याच्यामध्ये बघा एक प्रश्न विचारलेला आहे की खालीलपैकी कोणत्या ऑक्सिडेशन रिडक्शन रिॲक्शन आहे, त्याच्यामध्ये थोडक्यात माहिती काय तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एखादी रिॲक्शन आलं तर ते तुम्हाला इझिली गेस करता येईल किंवा असं जर काही एखादी प्रश्न आला तर ते पण लक्षात ठेवता येईल. बघा इथं काय आहे की रिड्युसिंग एजंट कोणता आहे ते विचारले आणि तो पण माइल्ड असायला पाहिजे. आपल्या शाळेच्या पुस्तकांमध्ये ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत. शाळेच्या पुस्तकांमध्ये हे जे दोन रिड्युसिंग एजंट आहेत ते दिलेले आहेत, पण त्यासोबत एक लक्षात घ्या की हा जो आहे ना हा कसा आहे तर हा स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंट आहे, तर माइल्ड कोणता आहे तर N A B H four आहे, N A B H four. इथं कदाचित थोडीफार माहिती दिलेली असेल की by reduction of carboxylic acid, carboxylic acid require strong reducing agent like, बघा की स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंट कोणता आहे L I A L H four, आणि दुसरं राहिलं काय तर N A B H four, त्याच्याबद्दलची अशी डिटेल माहिती दिलेली नाही आहे की तो माइल्ड आहे म्हणून, पण ही दोन माहिती दिलेली आहे त्यामुळे आपल्याला ऑप्शन गेस करता येतो आणि तो बरोबर पण आहे. त्यामुळे आन्सर येणार काय तर N A B H four हा काय तर माइल्ड रिड्युसिंग एजंट आहे. तर या पद्धतीने आपण जे, अ, उरलेले जे दहा प्रश्न होते दोन हजार, अ, ब-, एकवीसचा, अ, पेपरमधले science चे जे प्रश्न होते दहा, ते आपण काहीतरी इथं कव्हर केले. पार्ट वनमध्ये दहा कव्हर ऑलरेडी केलेले आहेत. पुढच्या वेळेस पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार बावीसचे जे प-, पेपर प्रश्न आहेत ते नक्की कव्हर करू. तर आज आपण इथंच थांबूया. Thank you, thank you very much.